Welcome back to my YouTube channel. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण अस्थिकटीर म्हणजे स्त्रीकटीर female pelvis. त्याच्यामध्ये बघितलं अस्थिकटीर बोनी पेल्विस. नेक्स्ट बघितलं कटिराचे हाडे. कटिराचे हाडे कुठले कुठले आहेत तर इम्युनेटेड बोन्स म्हणजेच ilium, ischium, pubic arch, ilium, ischium, pubic arch. आणि नेक्स्ट बस बघितलं प्रस्तुतीच्या दृष्टीने महत्त्वाचे अंग, जसे की कॉकॅक्स, सॅक्रम प्रायमेटरी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण अस्थिकटिराचे कार्य. फिमेल पेल्विस हा मोस्ट म्हणजे महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा. एन एम सेकंड इयरला तर आहेच आहे, पण जे एन एम थर्ड इयरला I am P question आहे हा. दोन्हीमध्ये विचारला जाते, शंभर टक्के विचारला जाते म्हणजे जातेच. त्याच्यामध्ये फिमेल इम्युनेटेड बोन्स कुठले कुठले आणि डायमीटर्स, पेल्विसचे डायमीटर्स आणि डेफिने सॉरी त्याचे डायग्राम एवढं त्याच्यामध्ये विचारल्या जाते. कटिराचे सांधे हे तुम्हाला शंभर टक्के पेल्विस, फिमेल पेल्विस हे पेपरला येते. खूप वेळा येऊन गेलेला क्वेश्चन आहे हा, त्याच्यामुळे लक्ष द्या, चांगलं स्टडी करा याच्यावरती आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या म्हणजे मोबाईलवरती ल सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावी याच्यासाठी बेल आयकनला प्रेस करा. आणि इतर तुमच्या मैत मित्र मैत्रिणी असतील मराठी, त्यांना व्हिडिओ शेअर करा, भरपूर व्हिडिओ शेअर करा. तसेच चालू करू व्हिडिओला. अस्थिकटीर अस्थिकटीराचे कार्य काय तर अस्थिकटीराचे कार्य काय तर शरीराला आहार देणे, शरीराला आहार प्रदान करणे, कटीर पोकळीतील इंद्रियाचे संरक्षण करणे, कटीर पोकळीतील जेवढे काही इंद्रिय असतील समजाच गुद्दाचे, मूत्राचे यांना यांचे संरक्षण करणे. कटिराचे सांधे म्हणजेच पेल्विक जॉईंट्स. आता पेल्विक जॉईंट कुठले कुठले आहेत तर सॅक्रोइलॅक जॉईंट्स हा पहिला जॉईंट्स आहे, सॅक्रोइलॅक जॉईंट. सॅक्रो सॅक्रम यांच्यामध्ये तयार होणारा हा साधा साधा सांधा असून डाव्या बाजूस एक व उजव्या बाजूस एक असे एकूण दोन सॅक्रोइलॅक जॉईंट तयार होतात. तर सॅक्रोइलॅक जॉईंट काय आहे तर हा एक सॅक्रम यांच्यामध्ये तयार होणारा एक सांधा आहे. सॅक्रम सॅक्रमच्यामध्ये ट तयार होणारा एक सांधा आहे. तसेच डाव्या बाजूस आणि एक उजव्या बाजूस असे दोन सांधे तयार होतात, त्याला सॅक्रोइलॅक जॉईंट्स असे म्हणतात. आता सॅक्रोकॉकेंजियल जॉईंट्स. आता सॅ सॅक्रोकॉकेंजियल जॉईंट्स म्हणजे सॅक्रम आणि कॉकिक्स, सॅक्रम आणि कॉकिक्स आकृतीमध्ये सॅक्रम आणि कॉकेक्स ही दोन हाडे एकमेकांना जोडली जाऊन ही दोन हाडे एकमेकांना जोडली जाऊन हा सांधा तयार होतो. आता सॅक्रम आणि कॉकिक्स ही दोन हाडे एकमेकांना जोडून ज्यावेळेस एक सांधा तयार होतो. स्त्रियांमध्ये प्रसूतीच्या वेळी या सांध्याची हालचाल जास्त होऊन कॉकिक्स मागे ढकलली जाते. आता प्रसूतीच्या वेळेस, डिलिव्हरीच्या वेळेस हे स्त्रियांमध्ये कॉक प्रसूतीच्या वेळी सांध्याची हालचाल फार कमी होते, त्यामुळे कॉकिक्स हा मागे ढकलला जातो आणि तिथं सॅक्रो कॉकिंगजेल जॉईंट तयार होते. सिम्पॅसिक प्युबिक जॉईंट. आता सिम्पॅसिक प्युबिक जॉईंट म्हणजे दोन्ही बाजूच्या प्युबिक बोनची बॉडी एकमेकांना जोडली जाऊन हा सांधा तयार होतो. म्हणजे दोन्ही बाजूची प्यु बाजूची प्युबिक बोनची बॉडी एकमेकांना जोडली जाऊन हा सांधा तयार होतो. या सांध्यात दोन हाडामध्ये खुर्चीची चकती असते. आता या हाडामध्ये काय येते तर खुर्ची खुर्चीची चकती असते, म्हणूनच त्याला खुर्च्यात्मक सांधा असे म्हणतात. या सांध्याची हालचाल थोड्या प्रमाणात होते, पण गर्भावस्थेमध्ये हे सांधे स्पॉट होतात आणि लिगामेंट ताणली जाते. ही सर्व क्रिया का हॉर्मोन्समुळे होते, त्यामुळे जननमार्ग मोठा होऊन गर्भमस्तक बाहेर येते. याचा तोटा काय तर यामुळे स्त्रियांना बाळंतपणानंतर कंबरदुखी, हालचाल चालताना जांघेत त्रास होणार त्रास होणे या तक्रारी उद्भवतात. आता सिम्पॅसिक प्युबिक आर्चमध्ये काय होते तर या सांध्याची हालचाल थोड्या प्रमाणात होते, पण गर्भावस्थेमध्ये गर्भावस्थेमध्ये हे सांधे स्पॉट होतात, तिथं दिसतात आणि तिथं लिगामेंट ताणली जाते लिगामेंट ताणली जाते त्यामुळे त्यामुळे के ही क्रिया तिथं ही क्रिया हॉर्मोन्समुळे होते, त्यामुळे जननमार्ग मोठा होतो. हॉर्मोन्समुळे जननमार्ग मोठा होतो आणि गर्भमस्तक ही सहजासहजी बाहेर येते. आता त्याचे तोटे काय तर बाळंतपणा बाळंतपणानंतर कंबरदुखी, चालताना जांघेत त्रास होणारा तक्रारी अशा स्त्रियांना, महिलांना उद्भवतात. नेक्स्ट आहे कटिराचे भाग. कटिराचे मुख्यतः दोन भाग पडतात. आता कटिराचे मुख्यतः दोन भाग पडतात, कोणते कोणते ते पाहू. खोटे कटीर आणि खरे कटीर. आता पहिलं म्हणजेच खोटे कटीर. मागील बाजूस सॅक्रम प्रायमेटरी, पुढील बाजूस प्युबिक क्रेस्ट व दोन्ही बाजूस इलिओ इलिओपेक्टिनियल लाईन मिळून पेल्विक ब्रिम तयार होत झालेली आहे.
आता मागील बाजू सॅक्रोप्रायमेटरीमध्ये प्युबिक क्रेस्ट व दोन्ही बाजूस इलिओ पेक्टिनियल लाईन ही मिळून पेल्विक ब्रिम, इथं एक ब्रिम तयार होतो. पेल्विक ब्रिमवरील भागास खोटे कटीर असे म्हणतात. आता जिथं ब्रिम तयार होते तिथं त्या भागास पेल्विक ब्रिमवरील भागास खोटे कटीर असे म्हणतात. प्रसूतीच्या वेळा वेळी खोट्या कटिराचा फारसा उपयोग होत नाही. आता प्रसूतीच्या वेळी प ब्रिमच्या खालील भागास खरे कटीर असे म्हणतात. नेक्स्ट पॉईंट आपला खरे कटीर. आता क ब्रिमच्या खालच्या भागास खरे कटीर असे म्हणतात. आता खऱ्या कटिराचे जे काही भाग आहेत ते म्हणजेच इनलेट, कॅव्हिटी, आउटलेट. आता आपल्याकडे पेल्विसची आकृतीच आहे, डायग्रामच आहे, त्याच्यामुळे आपण कॅव्हिटी इनलेट आणि कॅव्हिटी आउटलेट हे शिकू. याच्यामध्ये डमीमध्ये कसं व्यवस्थित एक्सप्लेनेशन करता येते, त्याच्यामुळे आकृतीमध्ये समजून घ्या व्यवस्थित. आता इनलेट म्हणजेच इनलेट जे असते इनलेट आणि मधला जो भाग असतो तो कॅव्हिटी आणि आउटलेट असे तीन ख खऱ्या कटिराचे भाग पडतात, इनलेट, आउटलेट आणि कॅव्हिटी. तर इनलेट म्हणजेच यालाच ब्रिम असे म्हणतात. ही मागील बाजू सॅक्रम सॅक्रम प्रायमेटरी, पुढील बाजूस प्युबिक रेमाय व दोन्ही बाजूला इलिओ इलिओ पेक्टिनियल लाईन्स मिळून तयार झालेली आहे. पेल्विसमध्ये सॅक्रम प्रायमेटरीचा उंचवटा व वगळता ब्रिमचा आकार गोलाकार आहे. आता पेल्विसमध्ये सॅक्रमचा प्रायमेटरीचा उंचवटा कसा आहे तर वगळता आणि ब्रिमचा आकार गोलाकार आहे. कॅव्हिटी ब्रिम ब्रिम व आउटलेट यांच्यामधला भाग कॅव्हिटी म्हण त्यालाच कॅव्हिटी पूर्ण म्हणतात. ही पूर्ण गोलाकार असते. आता कॅव्हिटी ही पूर्ण गोलाकार असते. नेक्स्ट आहे आउटलेट. आउटलेटवरील कडा ही इसेन्शियल म्हणजे ई सी एम म्हणजेच स्पायनल डायमीटर होय. हा दहा सेमीचा असून प्रसूतीच्या शास्त्रामध्ये याला अस्ति अतिमहत्त्व आहे. पेल्विसच्या रुंद रुंद प्रतलाचे हे माप आहे. आउटलेटची पुढील बाजूस हे प्युबिक आर्चने तयार झालेली असते. या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार होतो. आता आउटलेटची पुढील बाजूस कशाने तयार झाली असते तर प्युबिक आर्चने तयार झालेली असते. या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार होतो. आणि प्रसूतीच्या दृष्टीने याला अतिमहत्त्व आहे. पेल्विसचा रुंद म्हणजे पेल्विस ज्यावेळेस रुंद होते त्यावेळेस आउटलेटची पुढील बाजूस हे प्युबिक आर्चने तयार झालेली असते. त्या ठिकाणी जनन मार्गाचा मा भाग हा मोठा होऊन प्रस्तुती सक्षम होतं व योग्यरित्या सक्षम व सुलभ होते. असं स्त्री कटिराचे वर्गीकरण, क्लासिफिकेशन ऑफ फिमेल पेल्विस. तर गायनोकॉइड पेल्विस गायनोकॉइड पेल्विस यामध्ये ब्रिमचा आकार हा साधारणतः गोलाकार असतो. अँड्रॉइड अँड्रॉइड पेल्विस यामध्ये ब्रिमचा आकार हृदयाकृती असतो आणि अँथ्रोडॉइड पेल्विस अँथ्रोपोरॉइड पेल्विस यात ब्रिमचा आकार अंडाकृती असतो. प्लॅटपेलॉइड पेल्विस याला साधे चपटे कटीर असेही म्हणतात. यामध्ये ब्रिम ब्रिमचा किडनी शेप असतो. तसेच इथपर्यंत कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.